शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. असा कसा हा गणपती त्याची माता पार्वती. असा कसा हा गणपती त्याची माता पार्वती. 14 विद्याचा विद्यापती त्याचे गुण मी गाऊ किती. 14 विद्याचा विद्यापती त्याचे गुण मी गाऊ किती. आहे ब्रह्मांडाचे ज्ञान, आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला. शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. देतो भक्तांना वरदान तो वरद विनायक. देतो भक्तांना वरदान तो वरद विनायक. येतो सिद्धीस कार्याला तो सिद्धी विनायक. येतो सिद्धीस कार्याला तो सिद्धी विनायक. गौरी गणाचं गुणगान, गौरी गणाचं गुणगान येथे आले मी गायाला.
पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला. शुभ मंगल समयाला देवा धर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. माझ्या गणपती रायाला. सोंड आहे लांब सुपा एवढे कान. सोंड आहे लांब सुपा एवढे कान. आई माझा किती गणपती छान. आई माझा किती गणपती छान. सोंड आहे लांब सुपा एवढे कान. सोंड आहे लांब सुपा एवढे कान. आई माझा किती गणपती छान. आई माझा किती गणपती छान. गणपतीला आणायला चांदोबाची गाडी. गणपतीला आणायला चांदोबाची गाडी. चांदोबाच्या गाडीला उंदीराची जोडी. चांदोबाच्या गाडीला उंदीराची जोडी. उंदीराची जोडी तोडे गुलाबाचे रान. उंदीराची जोडी तोडे गुलाबाचे रान. आई माझा किती गणपती छान. आई माझा किती गणपती छान. सोंड आहे लांब सुपा एवढे कान. सोंड आहे लांब सुपा एवढे कान. आई माझा किती गणपती छान. आई माझा किती गणपती छान. गणपतीला बसायला चौरंग पाट. गणपतीला बसायला चौरंग पाट. चौरंग पाटाखाली लाडवाचे ताट.
चौरंग पाटाखाली लाडवाचे ताट, लाडवाचे ताटाखाली रांगोळी छान, लाडवाचे ताटाखाली रांगोळी छान. आई माझा किती गणपती छान, आई माझा किती गणपती छान. सोंड आहे लांब सुपा एवढे कान, सोंड आहे लांब सुपा एवढे कान. आई माझा किती गणपती छान, आई माझा किती गणपती छान. गणपती बाप्पाला मोदक गोडी, गणपती बाप्पाला मोदक गोडी, मोदक गोडी त्याला दुर्वाची जोडी, मोदक गोडी त्याला दुर्वाची जोडी. दुर्वाच्या जोडीवर केवड्याचे पान, दुर्वाच्या जोडीवर केवड्याचे पान. आई माझा किती गणपती छान, आई माझा किती गणपती छान. सोंड आहे लांब सुपा एवढे कान, सोंड आहे लांब सुपा एवढे कान. आई माझा किती गणपती छान, आई माझा किती गणपती छान, आई माझा किती गणपती छान. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात, आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. सण 11 दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा, सण 11 दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा. घरी आला रे आमच्या गणपती मानाचा, घरी आला रे आमच्या गणपती मानाचा. काढली रांगोळी साऱ्या घरी, सडा टाकून दारात. काढली रांगोळी साऱ्या घरी, सडा टाकून दारात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. हे 11 दिवस मन राहते प्रसन्न. हे 11 दिवस मन राहते प्रसन्न. हाती मोदक लाडू घरी गोड गोड अन्न. हाती मोदक लाडू घरी गोड गोड अन्न. दुर्वा ठेवून चरणात निरोप घेऊ आनंदात. दुर्वा ठेवून चरणात निरोप घेऊ आनंदात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. ढोल ताशाच्या गजरात आले वाजत गाजत. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. आली गणेशाची स्वारी कशी थाटात माटात. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. सुख दुःखाचा तू विधाता मायेचा झरा रे. सुख दुःखाचा तू विधाता मायेचा झरा रे. मूर्ती ठसली हृदयामध्ये, धन्य झालो जीवनामध्ये. मूर्ती ठसली हृदयामध्ये, धन्य झालो जीवनामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. शंख चक्र सुदर्शन हाती आहे तुझ्या रे. शंख चक्र सुदर्शन हाती आहे तुझ्या रे. प्रार्थना करतो मनोमनी, पावन व्हावे आम्हावरी. प्रार्थना करतो मनोमनी, पावन व्हावे आम्हावरी. तव भक्ताच्या पूजनामध्ये गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती राया लवकर यावे, भेट आम्हाला द्याया. गणपती राया लवकर यावे, भेट आम्हाला द्याया. जनता सारी धावत आली, दर्शन तुमचे घ्याया. जनता सारी धावत आली, दर्शन तुमचे घ्याया.
हात जोडून घेते दर्शन पावन व्हावे गणराया. हात जोडून घेते दर्शन पावन व्हावे गणराया. फुलांच्या माळा गळ्यामध्ये सुंदर दिसतो भजनामध्ये. फुलांच्या माळा गळ्यामध्ये सुंदर दिसतो भजनामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकतीन साऱ्या जगामध्ये.